त्याची किंमत करता साठ रुपये रोज मजूर घेतला तर पाचशे मोजायला लागतात ना. मी तुम्हाला दाखवलं ना मग पाचशे रुपये महिन्याला देत होतो काय. हा, पुन्हा पुन्हा ते सांगायला पाहिजे का? वाटे जाऊ नका, वाटे गेलेत ना तर मी तुम्हाला तिथे ठेवणार नाही. जो वाटत जाईल या शिक्षकांच्या ठेवणार नाही. मी सामूहिक राजीनामे देईल, मगाशी पण बोललो, आता पुन्हा बोलतो. आणि मी बसवीन तिथं लोकांना. आणि तुमच्यामध्ये हिंमत आहे बोलताना, द्या त्या चार लोकांच्या ताब्यात. साला अख्खी शाळा दाखवतो तुम्हाला, ते एसी बनवून दाखवतो.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
नमस्कार पालक मंडळी, तसंच आज मी शिक्षकांना पण तुमच्यामध्ये घेतो, कारण ते गरजेचं पण आहे. तर त्याकरता तुम्हाला आणि यांना नमस्कार करून सत्यमेव जयते, मी बोलतो ते सत्य बोलतो, खरा बोलतो, खोटा बोलत नाही, गरज नाही, काही स्वार्थ नाही. तर सुरुवात तुम्हाला पालकांना असं आवाहन करतो का आपण कदाचित अकरा किंवा बारा तारखेला आपल्याला एक सगळ्या पालकांची सभा लावायची आहे. कारण जे शाळेमध्ये जे चाललेलं आहे ते फक्त बोलण्याची कामं करतात आणि बाकीचा काय ठिकाणा नसतो. मागच्या मी मोबाईलमध्ये माझ्या ते दाखवलेला होता का बाबा तिथे काय काय नुकसानी झाले मुलांना, तुमच्या काय काय कुठल्या परिस्थितीतून जाता. आता कोणी पालक गेल्यात नाही गेल्यात मला माहीत नाही, पण पालक संघाचे तुमचे चार प्रतिनिधी नेहमी असतात आणि नेहमी ते चांगल्या प्रकारे तिथं आम्हाला मंडळींना सहकार्य करण्याचा प्रयत्न करतात. तर आताच्या परिस्थितीला म्हणजे तुमच्या तुम्हाला का बोलवायचं आहे, तर त्यांना बोलवल्याच्या नंतर काही पुन्हा पा शिक्षकांना बोलवल्याच्या नंतर काही चांगल्या प्रकारे त्यांची आमची चर्चा झाली शिक्षकांच्या पण बरोबर आणि पालक संघाच्या लोकांच्या बरोबर. तर काही दोन तीन संस्था चालक तिथेशी आले आणि सांगायला लागले का मग त्या प्राचार्याला दम द्यायला लागले का मग जर तुम्हाला जर यांनाच बोलवायचं आहे मग आम्हाला काय काम आहे मीटिंगला येण्याची, आमची काय गरज नाही ते मीटिंगला येण्याची, तुम्ही घ्या यांच्याकडनंच करून आणि यांनाच बोलवत राहून असं तिथेशी काही ते हे लोक म्हणाले संस्था चालक. तर मग ते मला समजल्यानंतर मी पण म्हणालो द्या त्यांच्या ताब्यात, द्या त्या शिक्षक पालक सभेच्या प्रतिनिधींकडे देऊन टाका. जर नाही शाळेचा कायापालट केला तर मी गाव सोडून जाईल, मिशा काढेल, गाव सोडून जाईल. मागच्या याच्यात मी बोललेलो आहे, पण पुन्हा आता का आठवण करून देतो, तर अशी परिस्थिती त्यांनी निर्माण पण तशी केलेली आहे. आणि त्याकरता कदाचित कदाचित तुम्हाला सगळ्यांना माझ्याबरोबर राहून आणि मग आपल्याला पुढच्या गोष्टींना चालना द्यायची, कारण ते जा कातडी त्यांची जाड आहे, गेंड्याच्या कातडी जे आहेत. काय नाही बोलतात आता नंतर बघू, अहो नंतर बघू काय, त्या खिडक्या पडायला दाखवलेल्या आहे, मग ते ॲक्सिडेंट झाल्याच्या नंतर करणार आहेत का? तर त्या हिशोबाने. आणि काही शिक्षकांची पण माझ्याकडे तक्रारी आलेल्या आहेत, ते तुम्हाला याच्यात दाखवतो, बघा वाचायला मिळाले तर नंतर बघा तुम्ही ते. तर ह्यापैकी शिक्षकांनी हे दोन हजार एक साली सुनील कोंडराम ठाकरे दोन हजार एकला लागलेले आहे, त्याला पाचशे रुपये संस्था पगार देत होती, फक्त पाचशे रुपये महिन्याला, रोज नाही. आज आपण हमाल घेतो, मजूर घेतो ना, तर रोज देतो. पुन्हा भारंबे, स्वप्नाली रितेश भारंबे, ती पण दोन हजार दोन साली लागलेली आहे आणि तिला पण पाचशे रुपये संस्था पगार देत होती. पुन्हा समुद्रे सोनिया सोनिया संजय समुद्रे, ती पण दोन हजार दोनला लागलेली, तिला पण संस्था पाचशे रुपये पगार देत होती. नंतर मग दोन हजार सातला झुंजारराव लागल्यात, दोन हजार आठला ते दबडे लागल्यात, त्यांना चार चार हजार रुपये पगार संस्था देत होती. त्यानंतर दोन हजार बाराला भेरे मुक्ता भेरे लागली, अडीच हजार अडीच हजार तिला देत होते. पुन्हा ते बेलोले तिला अडीच हजार देत होते, ते अकराला बाराला लागलेले आहेत. तुम्हाला माहिती नंतर लागला तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी देतो. पुन्हा देव मुंडे त्यांना तीन हजार देत होते, ते तेराला लागलेले. पुन्हा जाधव महेंद्र रमेश त्या ते पण तेराला लागलेले, त्यांना पण तीन हजार देत होते. आत्ता त्यांची पगार अशी आहे का संस्थेने मागे त्यांना पगार दिलेली, त्या वेळेपासून ही मंडळी, हे शिक्षक लोक तुमच्या, मी पालकांना आवाहन करतो, तुमच्या मुलांना ते त्यावेळेला शिकवत होते अशा पगार, तुटपुंज्या पगारात. नंतर मग संस्था पगार द्यायला लागली, तर संस्थेचा पगार देत असताना काही पगार मग त्यांना शासन द्यायला लागला, वीस टक्के द्यायला लागला, म्हणजे पंधरा हजार रुपये त्यांना महिन्याला द्यायला लागला. नंतर वीस टक्केच्या नंतर चाळीस टक्के शासन पगार त्यांना द्यायला लागला, म्हणजे जवळजवळ तीस बत्तीस हजार रुपयाच्या आसपास ते त्यांना पगार तो मिळायला लागला. आज संस्था अशी म्हणते का बाबा तुम्हाला दोन हजार एकवीसपासून जर ते पगार देत आहेत तर ते म्हणतात का ते पैसे पाहिजे. तर गेल्या वर्षी ते मंडळी हे शिक्षक लोक माझ्या घरी आले होते, त्यावेळेला मी एका दुःखाच्या ठिकाणी गेलो होतो. त्यावेळेला चेअरमन तारमाळे साहेब सर तारमाळे साहेब पण होते, अनंत शेलार होते, एकनाथ जाधव होते, मी होतो आणि भिरुड गुरुजी होते. हे साक्षीला पुराव्याला म्हणून तुम्हाला सांगतो, नाही तर मग काय होते, तो काहीतरी सांगतो, कसा तरी बोलतो, तर मी कसा तरी बोलत नाही, साक्षी पुराव्यानिशी बोलतो. त्यांच्यासमोर मग त्यांची त्यांनी व्यथा सांगितल्यानंतर बोलतो तसं काय होणार नाही, आम्ही बोलतो. मग थोडीशी चर्चा मी अनंत शेलारशी केली, चेअरमनशी केली, एकनाथ रावण जाधवांशी केली आणि माझा पण म्हणणं तर होताच होता. तर बोललो त्यांची पगार का कापली पाहिजे आता, त्यांची पगार कापावी नाहीत अशी माझी सगळ्यांना विनंती आहे, आपल्या नका कापू त्यांची पगार. अनंत शेलार पण त्या गोष्टीला तयार झाले, चेअरमन पण तारमाळे, चंद्रकांत तारमाळे तेही तयार झाले, मग एकनाथ जाधव पण समितीवरती आहेत शाळेच्या, तेही तयार झाले. मी कुठल्या समितीवरती नव्हतो, नाही पण तर. आणि भिरुड गुरुजींनी पण ते बोलले का नाही तुमचे विचार दादा चांगले आहेत, माझ्यापेक्षा मोठे आहेत ते, पण एक मानाने सन्मानाने ते म्हणाले ते. तर झालं ते. मग मी सेक्रेटरीला फोन लावला त्याच वेळेस, त्यांच्या समोर सगळ्यांच्या समोर सेक्रेटरीला फोन लावला. बोलो सेक्रेटरी साहेब बाळा शेलार, त्यांना फोन लावला, सांगितलं का बाबा त्यांचे जे काय आहे ना ते त्यांना देऊन टाक चेक, त्यांना काही लोकांची परिस्थिती पण नाही आणि आपल्या मुलांना ते फुकटचे पगार नाही, त्यांना आता शासनाने मिळालं आहे तर मग ते त्यांना देऊन टाकते पगार, जाऊ दे त्यांची जमा करून टाका त्यांच्या अकाउंटला. हे सांगितल्यानंतर त्यांनीही कबूल केला, ते कबूल केला. मी सगळ्यांचे आभार मानले. त्यानंतर आमची वर्धापन दिन होता, त्या दिवशी पण सगळे शिक्षक आम्ही संस्था चालक सगळे एकत्र असताना त्यावेळेला पण मी विषय घेतला बाबा संस्थेचे सगळ्यांचे पदाधिकाऱ्यांचे मी आभार मानले, बाबा चला तुम्ही पण ह्या शिक्षकांची तुम्ही कमीत कमी केअर केली, म्हणजे त्यांचे हे हे केला, बरं झालं ते. पुन्हा दुसरा एक कार्यक्रम होता, त्यावेळेला पण मी म्हणालो का बा चांगला झाला ते तुम्ही त्यांना जे शिक्षकांचे पगार कापली नाही ती. आणि आत्ता काय आलाय मला तर वाटतंय मग काय त्यांनी कदाचित ह्या नऊ शिक्षकांनी कदाचित जर त्यांची जर ते काय टक्केवारी चालते बघा, आपण ते ऐकतो कधी टी व्ही बीव्हीला कर्नाटकमध्ये चाळीस टक्के काय असे टक्के आपल्या मा मुंबई मात जिकडे तिकडे आपण ऐकतो का अधिकारी लोक ज्यांच्या हातात काय असते ते लोक मग चाळीस चाळीस टक्के घेतात. मग यांना ते चाळीस टक्के मिळाले नाहीत म्हणून यांच्या मागे आज तो सशीमिरा लावलाय का असा मला तरी वाटते आणि मला डाऊट येतो आणि माझा आरोप आहे. मग जर तसा नव्हता तर मग वर्ष होत आला मग गप्प का राहिले, मग गप्प नव्हतं राहिलं पाहिजे ना. मग जर त्यांना ते कुठली टक्केवारी मिळाली नसेल किंवा कुठला हिस्सा मिळाला नसेल म्हणून हे धंदे चालू केल्यात का? आणि पुन्हा मी तुम्हाला सांगतो, मी माझा मोठेपणा कधी सांगत नाही, मला गरज पडली नाही मोठा व्हायची. मी ऑलरेडी ठीक आहे तुमच्या सगळ्यांच्या याच्यामध्ये मी मी माझ्या माझ्या पद्धतीने मी ठीक आहे.
मी असताना मी कुठल्याही शिक्षकांनी सांगावा, आज शंभरच्या पुढे शिक्षक आहेत, त्यावेळेला शिक्षक कमी होते, मी कधी शिक्षकाला हॅरेसमेंट केला नाही. त्याला कारण असतो. हॅरेसमेंट केला त्याला काय आपण विचारपूस केली त्याला, बाकीचाच काहीतरी त्याला झापला किंवा का लेट आलाय किंवा अमुक काय धमुक काय असा काय विचारत राहिलो तर तो शिक्षक रात्रभर जे डोक्यात घेऊन येतो आणि सकाळी वर्गावरती जातो, आपल्या मुलांसमोर रिकामा डोका करतो आणि तेव्हा तो डोका रिकामा करताना मग तो डोका त्याच्यामध्ये राहत नाही, ते बट जे भरलेला असतो ते, मग त्याचा लक्ष फक्त एवढाच का बाबा अमुक माणूस मला असा बोलला, तो अधिकारी असा बोलला, तो पदाधिकारी असा बोलला, तो चेअरमन बोलला, तो सेक्रेटरी बोलला, मग तिथेशी ते शिक्षक कमी पडतात. म्हणून मी कधी कुठल्या, आणि मी यांना नेहमी बोलतो तुम्ही त्यांच्या वाटत जाऊच नका शिक्षकांचा, आपल्याला चांगली पगार मिळतो, आपल्याला चांगला रिझल्ट मिळतो, मग कोण कधी येतो काय येतो काय गरजेचं नाही. आणि हे जे पैसे दिले आज हे सरकारने दिलेले आहेत, मग हे पै जो काय पगार दिला असेल मागे, अहो हे तुम्ही फुकटचे पैसे देता. ज्या त्या काठोळे पोरीनी काय काम न करता तिला काहीतरी पगार दिला पाच सहा महिन्याचा, चार पाच महिन्याचा, काय द्यायची गरज होती? तिने चार अक्षर येऊन तिथे काय लिहिलेलं नाही किंवा चार बोटं काय टाईपमध्ये केलेलं नाही, तुम्ही तिला फुकट पगार देता. आणि ह्या लोकांनी आपल्या मुलांना शिकवलं आहे, त्यांचे पैसे कापता. थोडीशी काहीतरी वाटायला पाहिजे. तुमच्या हातात दिले म्हणून मालक नका बनवू, त्या शाळेचे संस्थेचे मालक बनू नका. अहो तिथे दहशत एवढी झालेली आहे का ते पाच लोकांना मान्यता पुन्हा आलेली आहे का त्यांनी दोन हजार चौदा पासून अठराशे रुपये, हे तुम्हाला नंतर पुन्हा डिटेलमध्ये मिळतील, तर त्यांचे काल फोन आले का मग जर त्यांचे कापतात दोन हजार सालपासूनचे तर आम्ही काय करत? आम्ही त्यांना सांगितलं टेन्शन घेऊ नका, बघू आपण, लढू, रडू नाही लढू सांगितलं त्यांना, आणि टेन्शन घेऊ नका, जाल घरी तेव्हा दोन घास सुखाने खा, आराम करा, काय घाबरायची गरज नाही. पण हे जे हॅरेसमेंट करतात आणि ही दहशत घाबरतात, काय करणार ते शिक्षक? आता परीक्षा झाले म्हणून ठीक आहे, पण तरी बाकीच्या छोट्या इथल्या अंतर्गत परीक्षा चालूच आहेत ना, काय करणार ते मुलांच्या समोर? कमी पडतात, कमी पडतात, मग तुम्हीच दोष द्याल. पालकांना विनंती आहे माझी, हे पालकांना सांगणं आहे, मग तुम्हीच दोष देणार आणि आम्ही संस्था चालक पण दोष देणार त्या शिक्षकांना, त्यापेक्षा त्यांना हॅरेसमेंट करू नका ना काय. आणि ते म्हणतात का बाबा त्यांच्याकडनंच घ्या, त्या प्रिन्सिपलला दम देऊन सांगतात तुम्ही घ्या त्यांच्याकडनं करून म्हणून, काय आमची काय गरज नाही. अहो द्या ना, द्या. बाळू जगेचा चॅलेंज आहे, जो काय दीड पावणे दोन वर्ष राहिलाय अख्खा बदली करून टाकील, अख्खी शाळा मी एसी करून टाकील, अख्खे वर्ग एसीचे करून टाकील. चॅलेंज आहे आपला. काय खरा मला काय घरी न्यायचेच नाही, मी घरनं नेल्यात नेल्यात पुरावे आहेत तिथे, पुरावे आहेत, घरनं नेल्यात. मी कधी घरनं तिथे कवडी पण नाही आणलेली, सांगाल त्याची शपथ येऊन सांगतो मी. काय मी मला गरज पण नाही, देव मला देतो, दिलाय देवाने, त्यात मी समाधानी आहे. आता ह्या बाबतीमध्ये जर तुम्हाला सांगायचा तर बऱ्याचशा काय करता आलं मी केलाय, पण मुलांसाठी पण केलाय आणि जे आपल्या मुलांना घडवतात त्या शिक्षकांसाठी पण केलाय. काय तुम्हाला कदाचित माहीत नसेल, मुलांना पण ते जे शिक्षकांना पण काय ते वर्ग बिर्ग बांधायचे होते, केले ना मी मदत केले, तर ते पुण्य करायचा आणि मग ते गाऊन दाखवायचा, त्यापेक्षा पुण्य करायचा आणि ते दर्यामध्ये टाकून द्यायचा समुद्रामध्ये. काय तो माणूस मी आहे, गाऊन दाखवून बोलून दाखवून काय अर्थ नसते, मजा नसते. माझ्यासारखा त्या शिक्षकांच्या पाठीवरती थाप मारणारा कोणी एक मला नाही वाटत कोणी असेल म्हणून. मी सगळ्या बाबतीत त्यांना समजून घेतो, सगळ्या बाबतीत त्यांना त्यांच्याशी मिळून मिसळून राहतो. आणि कोण आहे तो हे चेअरमन झाला, सेक्रेटरी झाला, पदावरती बसणारे स्वतः मालक समजतात, आमची शाळा आम्ही मालक, काय कुठल्या कुठल्या काय काय धंदे करतात, काय गरज पडलेली हो तुम्हाला? गरज काय पडली? तुम्ही पाहुणे आहात, उद्या हकलाला घेतले ना तर हकलून पण लावेल. आणि मी ती तयारी केली आहे, केले तयारी मी. आम्ही सामूहिक जर हे हे असे जर धंदे करणार असाल ना आणि असे जर चालवणार असाल तर सामूहिक राजीनामे तुम्हाला ह्या हप्त्यात नाही पुढच्या हप्त्यात देतो, सामूहिक सगळे. काय मग ते संचालक मंडळ असतील, माझ्यासारखं सर्वसाधारण सभासद असेल, समितीचे काही मेंबर असतील, कमिटीचे काही मेंबर असतील, काही समित्या कमिट्या आहेत माझे, काही स सर्वसाधारण देऊन टाकतील हो, तुमच्या नादाला लागेल कोणते ते, काय गरज पडली. आणि आता तुम्ही लोकांना जाऊन जाऊन भेटताय फिरता, त्या चार लोकांपैकी काही लोकांना भेटता ना तुम्ही, नाही भेटत असं नाही. अहो तुमच्या जे काय आहे ना तुमचा पाप सगळा समोर येतो, सगळा समोर येतो. काय म्हणतात त्यांना सांगता का तुम्ही आता याच्यातनं बाजूला व्हा, तुमचं टायमिंग पण संपत आलं, कशाला बाजूला व्हा, चांगली लोक आहेत ठेवा त्यांना परमनंट, कायम ठेवा. दुसरी गोष्ट, मला मांडून नाही दिलं त्यावेळेला अठरा तारखेच्या जनरल सभेमध्ये, काय तिथं गोंधळा घालायची सुपारी दिली होती मागे, तर मी बोललो मागच्या ह्याच्यात, आणि सुपाऱ्याच दिल्या होत्या. सुपाऱ्यांना अशा सुपाऱ्या मी पण चिकार बघितल्या, सुपाऱ्या घेतल्या नाही आपण, पण खाल्ल्यात मी सुपाऱ्या. काय तर हे बस झाले तुमचे नखरे, सुपाऱ्या देणा बिणा काय. आणि यांनी ज्या या शिक्षकांनी तुमच्या मुलांना शिकवलं त्यांना न्याय देण्याकरता त्यांचा पगार कापली नाही पाहिजे, त्याकरता तुम्हाला मी बोलवील या दोन चार दिवसामध्ये. आणि दोन चार दिवसामध्ये जेव्हा मी तुम्हाला बोलवील त्यावेळेला तुम्हाला तिथे यावंच लागेल. आणि येऊन जे काय असेल तो मी मी सांगितलेला निर्णय तुम्हाला जर पटला तर ठीक, नाही पटला निघून जायचा. मी खोटा असेल माझ्याबरोबर राहू नका, मी जर खरा असेल माझ्याबरोबर राहिले पाहिजे, माझा काही तिथेही स्वार्थ नाही. दुसरी गोष्ट असा, का यांचे जे हे जे करतात धंदे कशासाठी करायला पाहिजे त्यांनी? काय गरज काय तुम्हाला? काय कमी काय पडते? अहो तुम्हाला मी प्रत्येक वेळेला म्हणतो, काही तुम्हाला संधी मिळाले, ते मंदिर आहे, मंदिरामध्ये ते पुजारी आहेत, तुम्ही तुम्ही पण पुजारी आहेत, त्यांची चांगल्या प्रकारे सेवा करा, पूजा करा आणि आशीर्वाद घ्या त्यांचा. तर ते राहते सगळा बाजूला आणि बाकीचे उद्योग करायला तुम्ही मोकळे होता आणि उद्योग करून हे बाकीचे धंदे करत काय? मग तुम्हाला जर काय पाहिजे असेल टक्केवारी तर सांगा ना, माझ्यासारख्याला सांगा. जसं मी तुम्हाला सांगितलं ना का त्यांना त्यांचे पैसे कापू नका, सांगतो त्यांना तुम्हाला किती टक्केवारी पाहिजे ती द्यायला. हे असे धंदे करायचे आहेत का? त्यांना हॅरेसमेंट करता, ते मुलांसमोर जाऊन कमी पडतात. खऱ्या अर्थाने जर आपण बघितलं तर शिक्षक हे शाळेचे मालक आहेत. शिक्षक क्लार्क असतील, शिपाई असतील, जेव्हा त्यांचा अठ्ठावन्न वय होईल तेव्हा त्यांना सरकार घरी पाठवेल. आपल्याला पाठवता पण नाही आणि कोणी पाठवावं पण नाही, तो पाप कोणी करावं पण नाही. काय तर हे बाकीच्या ज्या काय गोष्टी करता कशासाठी करता? तुम्ही मालक नाही तिथले, मालक होऊ पण नका, मालक तेच आहेत, ते शिक्षक, तो स्टॉप शिक्षक शिक्षक तर ते आहेत. आपण कोण आहोत? आपण पाहुणे. कधी कोणाला एक वर्षात पण जायला लागते, कधी कोणाला दोन वर्षात पण, तीन वर्षात पण जायला लागते. नाही ते तिथे राहता येत. चांगला केला पुन्हा संधी देतात लोक. देव पण त्याला संधी देणाऱ्याकडं बुद्धी देतो का बा राहू दे, चांगला करतो या मुलांसाठी. मिळतो दोन दोन तीन तीन संधी मिळतात लोकांना, होते चांगलं चालते. तर ह्या जे माझा एकच म्हणणं आहे, तुम्ही शिक्षकांच्या वाटे जाऊ नका अजिबात ना, त्या नऊ लोकांच्या मा वाटे जाऊ आणि आता पुढे जे पाच लोक येणार आहेत ना त्या पुढच्या पाच लोकांच्या वाटे जायचं तुम्ही. त्याला कारण सांगतो, ते हबकल्यात, घाबरल्यात. काल मला फोन केला, अहो दोन हजार चौदापासून अठराशे रुपये पगार, अठराशे महिन्याला, सा अठराशे बोला तर रोजची साठ रुपये आपण देतो, साठ रुपये रोज शिक्षक. त्याच्या आईवडिलांनी त्याला लहानाचा मोठा केला, त्याला खाऊ पिऊ घातला, ह्या सगळ्या गोष्टी केल्या त्याच्यासाठी, त्याचा डी एड केला, बी एड केला, एम ए केला, जे जे काय केला ते केला. आणि तुम्ही त्याला साठ रुपयामध्ये त्याची किंमत करता. साठ रुपये रोज मजूर घेतला तर पाचशे मोजायला लागतं ना. मी तुम्हाला दाखवलं ना मग पाचशे रुपये महिन्याला देत होतो काय. हां, पुन्हा पुन्हा ते सांगायला पाहिजे का? वाटे जाऊ नका, वाटे गेलेत ना तर मी तुम्हाला तिथे ठेवणार नाही. जो वाटा जाईल या शिक्षकांच्या ते ठेवणार नाही. मी सामूहिक राजीनामे देईल, मगाशी पण बोललो, आता पुन्हा बोलतो. आणि मी बसवील तिथल्या लोकांना. आणि तुमच्यामध्ये हिंमत आहे बोलताना, द्या त्या चार लोकांच्या ताब्यात. चला अख्खी शाळा दाखवतो तुम्हाला, ती एसी बनवून दाखवतो. जास्ती आता काय मी बोलत नाही, एवढा बोललोय. जय हिंद, सत्यमेव जयते.
इंग्लिश मिडियमच्या हेडमास्टरना मी सूचना दिलेल्या आहेत, चालू वर्षात जे ॲडमिशन होतील ते ऑनलाईनवर पेमेंट करायचं, कोणाच्याही चिट्या चपाट्या ॲक्सेप्ट करायचे नाही. मागचा जो अनुभव आहे तो फार वाईट आहे. दुसरी गोष्ट, दोन्ही दोन्हीमध्ये सरस्वती आणि इंग्लिश मीडियममध्ये. तिसरी गोष्ट, ज्या शिक्षकांना नोटीस दिलेल्या आहेत त्यांच्या बाबतीत रिकव्हरी करायची नाही करायची हा जनरल मीटिंग मीटिंगमध्ये मासिक मीटिंगमध्ये ठराव घेण्यात येईल ठराव घेण्यात येईल जो जे ठरेल ते. तिसरी गोष्ट, जे सा सात लाख रुपये पेमेंट केलेले आहे त्या पेमेंटचा डिटेल्स मी मागितले असताना आजपर्यंत वर्ष झालं डिटेल्स मला अजूनपर्यंत मिळाले नाहीत.
आत्ता नुकतंच आमचे ज्येष्ठ सदस्य विद्या विकास मंडळाचे बाळूशेठ जगे दादा यांनी जी आत्ता नुकतंच कॉन्फरन्स घेतलेली आहे, त्या कॉन्फरन्समध्ये या शाळेविषयी जे मुद्दे मांडलेले आहेत ते मु ते मुद्दे योग्य आहेत. दादा हे सत्यवादी आहेत, सत्याच्याच बाजूला जाणारे करणारे आहेत. त्यांनी जी भूमिका मांडली, जे मुद्दे मांडले त्या मुद्द्यांना आणि अण्णांनी जे मुद्दे मांडले त्या मुद्द्यांना मी चंद्रकांत गोपाल तारमळे, माजी चेअरमन संस्थेचा पूर्णपणे त्या गोष्टीला समर्थन देत आहे.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.